हाय, नमस्कार सर्वांना, रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज होते रक्षाबंधन, त्यामुळे राणीने घेतलं तिच्या वडिलाला, भावाला ओवाळून. माझी बारी होती रोशन भैयाला ओवाळायची. आम्ही गेलो होतो रोशन भैयाच्या घरी रक्षाबंधन साजरी करायला आणि आम्हाला पण करायची होती थोडीशी शॉपिंग, म्हणून आम्ही तिथे गेलो आणि तिथे ठेवला मुक्काम. मुक्काम ठेवल्याच्या नंतर मग आता बारी आली शॉपिंग वगैरे झाली होती आमची. तर आम्हाला वाजले 4 वाजता. आम्ही रक्षाबंधन साजरी केला. 9 तारखेच्या 10 तारखेला रक्षाबंधन साजरी केला आम्ही. तर आम्ही रक्षाबंधन करताना थोडी हसी मजाक चालूच होती आमची मधी मधी. तर रोशन भैयानं चारलं मला सोनपापडी, मग मी पण रोशन भैयाला चारली. तर आता मी घेतलं ओवाळून रोशन भैयाला, मस्तपैकी ओवाळून घेतलं. तर तिकडे लड्डूची थोडी मस्ती चालूच होती म्हणा, पण मी काय तेवढी शूट केलं नाही त्याचा. आणि आता बारी आली माझ्या गिफ्ट घ्यायची, तर आता मी गिफ्ट घेत आहे. तर कन्फ्युजन होतं ताट कुठं ठेवायचं. तर आता झालं आमचं कन्फ्युजन दूर. साडी नको म्हणलं तरी भैयानं साडी दिली मला, तर मला पण साडी आवडली आहे म्हणून मी घेतली ठेवून. आता रोशन भैयाच्या बायकोचा भाऊ बसला होता, पण भैया तू पण ये, तुला पण राखी मी बांधते. त्याला पण मी राखी बांधली. मग आता बारी होती माझ्या नवऱ्याची रक्षाबंधन साजरी करून घ्यायची. तर ते बसले तिथं रक्षाबंधन राखी बांधून घ्यायला त्या ताईकडून. मग त्यांनी घेतले राखी बांधून. तर त्यावेळेस लड्डू येत होता खाली सारखं सारखं, काय चाललंय वरती, काय चाललंय वरती, म्हणून त्याचं चालू होतं रडणं. त्यांनी त्यांच्या भावाला ओवाळून घेतल्या. आणि व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा माझा शॉपिंगचा व्हिडिओ नक्कीच बघा.